माझा न्यूजचे संपादक आहे आणि आपला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा बरोबर. नमस्कार, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज नाशिक शहराच्या विद्युत भवन मुख्य अभियंता कार्यालयामध्ये आपण नाशिक शहरातील सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न म्हणजे नाशिक शहरामध्ये वारंवार लाईट जाणे, किरकोळ पाऊस आला तरी लाईट गायब, त्यानंतर MSCBचा जो भोंगळ कारभार आहे, काही ठिकाणी भ्रष्टाचार आहे, जे वायरमन लोक पैसे घेतात किंवा कंप्लेंट नंबर असतील, जे अधिकारी ते फोन वापरतात, नागरिकांचे फोन घेत नाहीत, त्यांच्याशी उद्धट भाषेत बोलतात, सेवा न देता पैसे अव्वाच्या सव्वा घेतात आणि नागरिकांना म्हटलं उद्धट उत्तरं देतात. अशा बरेचसे प्रश्न घेऊन आज नाशिक जिल्ह्याचे मुख्य अभियंता लटपटे सर यांना भेटण्यासाठी आपण आलो होतो आणि आज आपल्यासोबत नाशिक शहरातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत, त्यांचे काही प्रश्न होते. तर आज जी मीटिंग झाली याच्यामध्ये एक समाधानकारक चर्चा झालेली आहे, परंतु नागरिकांना या चर्चेतून समाधान वाटलं आहे का हे आणि त्यांचे काही प्रश्न असतील ते आपण आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव नंदन बगाडे.
सर, आज महावितरणच्या ऑफिसला आपण आले होता, मग आपण जे प्रश्न या ठिकाणी मांडलेत ते समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळालेत का?
काही काही अर्थी समाधानकारक आणि सकारात्मक उत्तरं मिळालेली आहेत साहेबांना. त्याप्रमाणे आता मी सर्व नाशिक शहरातले सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच इतर लोक पण इथे आले होते विद्युत भवन नाशिक रोडवरती आणि मुख्य अभियंता लटपटे साहेबांना भेटले ते. तर त्यांनी ज्यांनी ज्यांनी आपापल्या एरियाचा प्रश्न सांगितलेला आहे, जो नेहमी भेडसावणारा प्रश्न आहे सामान्य नागरिकांना, आणि त्याबद्दल त्यांनी त्याच्याबद्दल आता सध्या ते काय उपाययोजना आहे ते करतायत आणि सध्या चालू आहे, त्याबद्दल त्यांनी नागरिकांना लवकरच त्याच्यात सुधारणा करण्याचे आश्वासन दिलेले आहेत. जेणेकरून आता खास करून आता मी राहतो बोधलेनगरला. बोधलेनगरमध्ये एक दिवसाआड लाईट जाते आणि भयंकर गंभीर प्रश्न आहे त्याच्यात लाईटचा. आणि त्यामुळे आम्ही ज्यावेळेला त्याचे तक्रार करायला जातो त्यावेळेला ते नेहमी तो एंगेज येतो किंवा फोन रिसिव्हर बाजूला काढून ठेवतात, समोरून काहीतरी उद्धटपणाचे उत्तर देतात, व्यवस्थित उत्तरं देत नाहीत आणि त्यामुळे नागरिकांना याचा नेहमी त्रास होतो. आता आमच्या मी जिथे राहतो त्या तिथे एकच म्हणजे DP आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही 4-3 मिनी प्लेअर बसवलेले आहेत. त्या मिनी प्लेअरबद्दल मी त्यांना विचारलं की बाबा मिनी प्लेअर आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, तर त्यांनी सांगितलं की मी मिनी प्लेअर आता सध्या आम्ही काढून त्याच्यात जे फीडर टाकणार आहेत, काहीतरी मोठे पोलर फीडर प्लेअर टाकणार आहेत. आणि मी त्यांना एक असा प्रश्न विचारला की बाबा तुमची जी जबाबदारी MSEBची कितपर्यंत असते लाईनची, तर ते बोलले आमची मीटरपर्यंत असते, मीटरच्या आत ग्राहकांची असते. तर मागच्या वेळेला आम्हाला आमचे जे इकडे जे रो हाऊसमधले जे 5-6 मेंबर आहेत त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वखर्चाने ती केबल टाकून आम्ही लाईन आणलेली आहे. ती जी खराब झाली होती, गंजून गेली होती, त्याच्यामुळे आम्हाला स्वतःच्या पैशांनी खर्च, त्याबद्दल ते बोलले की आम्ही त्याबाबत तुम्ही आम्हाला जर माहिती विचारलं असतं किंवा त्याबद्दल आमच्याकडे आले असते तर आम्ही त्यावर नक्कीच कारवाई केली असती.
याचाच अर्थ की जे स्थानिक वायरमन होते यांनी फसवणूक केली.
फसवणूक केली,
हा, यांनी त्यांचं काम असताना तुमच्याकडून पैसे घेऊन तुम्हाला तो खर्च करायला लावला.
पैसे खर्च करायला लावला.
आणि त्याच्यावर ज्यावेळेस तुम्ही अधिकाऱ्यांशी आता लटपटे सरांशी बोलले तर त्यांनी सांगितले की यापुढे असं होणार नाही आणि असं कोणी जर करीत असेल, कोणीही वायरमन अशा प्रकारची चूक करत असेल, भ्रष्टाचार करत असेल तर माझ्यापर्यंत ही कंप्लेंट तुम्ही आणा आणि त्याच्यावर 100% ते कारवाई करणार आहे.
हां, होणार नाही, कंप्लेंट आणा ते कारवाई करणार आहेत. हो.
सर, आपलं नाव सांगा.
मी अनिल गायकवाड, माहिती अधिकार कायदा नाशिक जिल्हा अध्यक्ष. आज महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे प्रथम आभार व्यक्त करतो की नाशिक शहराचा जो विजेचा लपंडावचा प्रश्न त्यांनी आज उचलला आणि त्याकरिता आम्ही इथे महावितरण विद्युत विभाग नाशिक येथे आपले मुख्य अभियंता लटपटे साहेब यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र माझाचे संपादक जनार्दनजी गायकवाड आणि आमचे सगळे सहकारी आज आमच्या प्रत्येकाच्या शहरामध्ये, विभागामध्ये, वार्डामध्ये जो विजेचा प्रश्न आहे, जो विजेचा लपंडाव चालू आहे, त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज लटपटे साहेबांकडे आलो होतो. गेले तुम्ही पाहताय आज गेले बऱ्याच दिवसापासून पाऊस आला की लाईट जाते आणि 2-2, 3-3 तास लाईट जाते. त्याच्यानंतर लाईट गेल्यानंतर विद्युत विभागाचे जे कर्मचारी आहे त्यांना तक्रार केली, फोन केला तर ते फोनही रिसीव करत नाही. आणि यांचा हा गलथान कारभार आहे, यांचं मेंटेनन्स नाही आहे. यांना हा प्रश्न विचारला असता लटपटे साहेबांनी सांगितले की यावर्षी पाऊस खूप झाला, त्याच्यामुळं झाडं वेली खूप वाढले, असं काहीतरी झाडं आणि वेलीच्या आड लपण्याचा प्रयत्न केला. पण त्यांना आम्ही जाब विचारला की बाबा झाडं आणि वेली तर प्रत्येक वेळी राहतात म्हणे, आणि तुम्ही झाडं आणि वेलीच्या मागं का बरं लपताय? तर त्याच्यामुळं तुम्ही हा मेंटेनन्सचा प्रॉब्लेम आहे हा लवकरात लवकर सॉल्व करा. हा नागरिकांचा खूप जीवाचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे. या पाथर्डी परिसरामध्ये काल जवळजवळ 4 तास लाईट नव्हती. तिथं सुखदेव नगर झालं, राणेनगर झालं, पाथर्डी पाटा झाला.
हा, खरं तर हा संपूर्ण नाशिक शहराचाच प्रश्न आहे.
हो, पूर्ण नाशिक शहराचा प्रश्न आहे आणि ह्या अंधाराचा फायदा घेऊन बिबटेसुद्धा हल्ले करू राहिलेले. आज पिंपळगाव खांबमध्ये तुम्ही पाहिलं असेल, बिबट्यांनी कितीतरी लहान बालकांवर हल्ले केलेले आहेत, त्याच्यात ते दगावलेले आहे आणि हे सगळे अंधाराचा फायदा घेतात. याला जबाबदार पण हे वीज वितरण विभागच आहे. आणि जे काही JCBच्या साहाय्याने कॅबल तुटली जाते आणि त्या कॅबलचा जो मेंटेनन्सचा खर्च आहे, हे आपले MSCBचे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी नागरिकांकडून त्याचे पैसे वसूल घेतात. पण जेव्हा आम्हाला लटपटे साहेबांनी सांगितलं की हा मेंटेनन्सचा भाग हा MSCBचा आहे, विद्युत विभागाचा आहे, तर त्यांना तुम्ही पैसे देऊ नका, आम्ही तसे जाहीर नोटीस काढतो आणि आम्ही नागरिकांनाही आवाहन करतो याबाबत. आणि ह्या सगळ्या प्रश्नांसंदर्भात आम्ही आज लटपटे साहेबांना आलो होतो भेटायला आणि महाराष्ट्र माझाचे खरंच परत एकदा पुन्हा मी धन्यवाद करतो की त्यांनी हा स्टार महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा आवाज उठवला आणि हा जनतेचा जीवाचा प्रश्न मार्गी लावला.
तर आपलं नाव सांगा.
मी राजेभाऊ सौदे, राहणार सिडको.
सर, आज आपण महावितरणच्या मुख्य अभियंत्यांना भेटायला आलो होतो. जे सिडकोचे प्रश्न होते लाईटचे, त्याबद्दल आपण त्यांना प्रश्नोत्तरी केली. त्यांनी जे आपल्याला उत्तरं दिले त्याबद्दल आपण समाधानी आहात का?
काही उत्तरं आम्हाला समाधानकारक वाटले, कारण पाऊस हा पडणारच आहे आणि झाडं हे वाढणारच आहे. मग तुम्ही शनिवारी मेंटेनन्ससाठी जे शटडाऊन घेतात त्या वेळेत काय करतात, मला हा प्रश्न विचारायचा. आणि सिडको विभाग हा ग्रामीण भागात मोडला जातो का शहरी भागात मोडला जातो, हा प्रश्न मला प्रत्येक वेळा भेडसावतो का आपण ग्रामीण भागात राहतो का शहरी भागात राहतो.
हा खरंच खरं खरंच आहे. हा पण प्रश्न तुमचा योग्य आहे.
तरी त्वरित या प्रश्नाला उत्तरं द्यावं आणि लाईट ही जी जाणारी कायमस्वरूपी ही कुठंतरी थांबली पाहिजे. साहेबांना आम्हाला एवढंच विनंती आहे का लवकरात लवकर कारवाई करून हे लाईटीचा जो प्रॉब्लेम आहे सिडकोचा तो त्वरित थांबवावा.
सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव सतीश आसवारे.
आज
त्यांनी जे उत्तर दिले सरांनी, तर त्यासाठी मी समाधानकारक नाही आहे, कारण त्यांनी जे उत्तर दिले ते लॉजिकली नव्हते काही प्रश्न आणि काही होते पण ठीक हरकत नाही आहे. तर माझं त्यांना स्पष्ट असं मत आहे की वारंवार ना सिडको शहरामध्ये आणि नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी लाईट जाणं हे काही योग्य नाही आहे. रात्रीच्या वेळा असतात किंवा काही घटना अघटित घटना होतात. आता नुकतंच आपण बघतो की नाशिक जिल्ह्यामध्ये जवळपास 49 काही खून वगैरे मर्डर झालेले, तर त्याचा कारण हे लाईट वगैरे पण असू शकतं, कारण अंधारातच लोक गैरफायदा घेतात. तर माझं असं व्यक्तिगत स्पष्ट मत आहे की त्यांनी जे उत्तर दिले ते मला न पटण्यासारखे आहे.
परंतु आता त्यांनी जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की यापुढे जे लाईटचे प्रश्न आहेत हे आम्ही प्रामुख्याने सिडको परिसर असेल, पाथर्डी परिसर असेल या ठिकाणी काम करणार आहोत. एक वर्षाच्या आत हा संपूर्ण लाईटचा जो प्रश्न आहे वारंवार जाण्याचा, तो एक वर्षाच्या आतमध्ये आपण संपवून टाकणार आहे, असं त्यांनी एक आश्वासन देखील या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांनी दिलेल्या आश्वासनाबद्दल तर आम्ही स्वागतच करणार आहे. त्यांनी जे सांगितलं आम्हाला की आम्ही एवढ्या वर्षामध्ये आम्ही ते सगळं तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आम्ही सॉल्व्ह करून देऊ. आम्ही खरंच त्यांचं अभिनंदन करतो त्या सरांचं की तुम्ही एवढं चांगलं आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन पण केलं आणि सांगितलं की हरकत नाही, लवकरात लवकर आम्ही काम करून देऊ असं.
ठीक आहे. आणि या ठिकाणी अजून एक गोष्टीकडे मी पॉईंट करू शकतो की बऱ्याच नागरिकांना बरेचसे प्रश्न आहेत, परंतु त्याचं उत्तर माहिती नसतं. म्हणजे लाईट का जाते आणि त्या ठिकाणी फिडरचा प्रॉब्लेम असतो किंवा कर्मचाऱ्यांच्या चुका आहेत का, आणि त्या सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ते जे मुख्य अधिकारी असतात, जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्यापर्यंत ते प्रश्न कधी पोहोचत नाही. हां, परंतु आज जेव्हा त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या चुका आणि त्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या गेल्या त्यावेळेस त्यांनी एक समाधानकारक उत्तर दिलेलं आहे की ज्या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांच्या चुका असतील, ज्या ठिकाणी आमचे कर्मचारी चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचार करत असतील, पैसे घेत असतील किंवा सेवा व्यवस्थित देत नसतील तर त्यांनी घरी बसलं पाहिजे आणि आम्ही त्यांना घरी बसवू, असं स्पष्ट शब्दात त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या या शब्दावर विश्वास ठेवून सर्वसामान्य नागरिक जे या ठिकाणी आलेले होते, आज ही जी भेट झाली, एक वर्षाचा जो कालावधी त्यांनी आम्हाला दिला आहे की एक वर्षामध्ये नाशिक शहरातला हा लाईटीचा प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह होईल या शब्दावर यांनी विश्वास पण ठेवलेला आहे. आणि आपण अपेक्षा करू की लवकरात लवकर हा लाईटचा प्रश्न जो आहे हा मार्गी लागावा. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.